नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
गांधीनगरातील सेंट्रल पंचायतमधील गुरुनानक हॉलमध्ये रविवार दिनांक तीस नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा ते दुपारी तीन या वेळेत आरोग्य ॲक्युपॉइंट सेंटरच्या वतीने शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरातील प्रवेश फी दोनशे रुपये आहे. या शिबिरामध्ये सायटी, थकवा, पोटाचे जुनाट आजार, मानदुखी, पाठदुखी, गुडघादुखी, कंबरदुखी, जुनाट सर्दी, बीपी, वात, हार्मोन्स असंतुलन, स्पॉन्डिलायसिस तक्रार, डोळ्यांचे आजार, मूळव्याध, मानसिक शुगर, अर्धशिशी, पायाच्या पेंढऱ्या दुखणे, हातापायांना मुंग्या येणे, संधिवात अशा अनेक रोगावर विना दुष्परिणाम, विना शस्त्रक्रिया उपचार होणार आहे. त्याचबरोबर मोक्षबशन उपचार म्हणजे काय हे जाणून घेऊया. मोक्षबशन ही एक नैसर्गिक उपचार पद्धती आहे, ज्यामध्ये मोगवर्ट नावाची जडीबुटी जाळून त्याची उष्णता शरीरातील विशिष्ट ॲक्युपॉइंट्सवर दिली जाते. या उष्णतेमुळे शरीरातील ऊर्जा प्रवाह सुधारतो, रक्तप्रवाह वाढतो व वेदना कमी होतात. हे उपचार प्रामुख्याने ॲक्युप्रेशर केले जातात. मोक्षबशन उपचार केल्यावर खालील फायदे होतात. रक्तप्रवाह सुधारतो व टिश्यू रिकव्हरी जलद होते. सांधे व स्नायूंच्या वेदना कमी होतात. सूज, कडकपणा आणि स्टिफनेस कमी करते. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत. पाठ, मान, गुडघेदुखी, सायटिकामध्ये आराम. तणाव, थकवा कमी करून शरीर रिलॅक्स करते. स्पोर्ट्स इंजुरीमध्ये जलद बरे होण्यास मदत. अशा एक ना अनेक आजारावर उपचार करण्यासाठी डॉक्टर शार्दूल ससे आणि डॉक्टर सुवर्णा ससे यांनी मोहिते मळ्यामध्ये दवाखाना सुरू केला आहे. तो दररोज सायंकाळी चार ते नऊ या वेळेत सुरू असतो. तर कोल्हापूरसह परिसरातील लोकांच्यासाठी कोल्हापूर कळंब्यातील ज्योतिर्लिंग कॉलनी, दत्तोबा शिंदेनगर शेजारी सकाळी सात ते दुपारी एक वाजेपर्यंत रुग्ण तपासणी केली जाते. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क निरीक्षक गडहिंग्लज कार्यालयामार्फत गोवा बनावट विदेशी मद्याची विक्री करण्याच्या उद्देशाने वाहतूक करणाऱ्या एका चारचाकी वाहनासह अकरा लाख चौवेचाळीस हजार सहाशे रुपये किमतीचा गोवा बनावटीचा विदेशी मद्याचा मुद्देमाल जप्त केला. महाराष्ट्राचे राज्य उत्पादन शुल्क आयुक्त डॉक्टर राजेश देशमुख, सह आयुक्त प्रसाद सुर्वे, विभागीय उपायुक्त विजय चिंचाळकर, कोल्हापूर अधीक्षक स्नेहलता नरवणे, उपाधीक्षक युवराज शिंदे यांनी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अवैध गोवा दारू वाहतूक विक्री विरुद्ध कारवाई करण्यासाठी दिलेल्या निर्देशांच्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क गडहिंग्लज कार्यालयाचे निरीक्षक यांना मिळालेल्या माहितीनुसार कार्यालयीन कर्मचाऱ्यांनी शुक्रवार दिनांक अठ्ठावीस रोजी आजारा आंबोली रोडवर पारेवाडी गावच्या हद्दीत आजरा टोलनाक्याजवळ हॉटेल गारवासमोर सापळा रचून गोवा बनावट विदेशी मद्याची विक्री करण्याच्या उद्देशाने वाहतूक करणाऱ्या टोयोटा कंपनी ग्लांजा चारचाकी वाहन क्रमांक एम एच झिरो सात ए एस एकतीस नव्वद जप्त करून वाहन चालक संशयित आरोपी सुधीर खुबू राठोड, वय वर्ष सत्तावीस, राहणार सालाईवाडा, सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग याच्यावर गुन्हा नोंद करण्यात आला आहे. वरील नमूद गुन्ह्यामध्ये गोवा बनावटी विदेशी मद्याचे विविध ब्रँडचे सदतीस बॉक्स, एकूण किंमत तीन लाख चौवेचाळीस हजार सहाशे रुपये आणि एक चारचाकी वाहन असा एकूण अकरा लाख चौवेचाळीस हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यातील कारवाईमध्ये निरीक्षक प्रमोद खरात, दुय्यम निरीक्षक D M Vaydande, R C Keripale, M S Patil, P A Gurav, जवान संदीप जानकर, भरत सावंत, संदीप चौगुले, महिला जवान कुमारी स्वप्नाली बेडगे, अविनाश परीट यांचा सहभाग होता.